पैलवान चंद्रहार पाटील यांना जी ताकद लागेल ती देऊ, असं विधान शिंदेसेनेचे खासदार श्रीकांत शिंदेंनी केलंय. चांगल्या कार्यकर्त्यांना शिंदेसेनेमध्ये वाव आहे. चंद्रहार पाटलांनी आमच्याकडे येण्याचा निर्णय घेतला तर त्यांचं स्वागतच आहे, अशा शब्दांत चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशाचे संकेत त्यांनी दिलेत. आधीच्या पक्षात कार्यकर्ता थेट नेत्याला कधीच भेटू शकत नव्हता, अशा शब्दांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना नाव न घेता टोला लगावलाय. शिंदे गटामध्ये कार्यकर्त्याला थेट नेत्याशी भेटण्याला वाव आहे म्हणून रोज हजारो कार्यकर्ते नेते प्रवेश करतायत, असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. शेकापमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे, कारण पनवेल आणि उरण तालुक्यांमध्ये पक्षाला आर्थिक रसद पुरवणारे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी एकला चलोचा नारा दिलाय. 5 मेला महाविकास आघाडीकडून फुले चित्रपटाच्या खास शोचं आयोजन करण्यात आलंय आणि यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र फुले सिनेमा पाहणार आहेत. नाना पटोलेही यावेळी उपस्थित राहतील. मेट्रो सिनेमाजवळील न्यू मरीन लाईन्स या चित्रपटगृहात हे आयोजन करण्यात आलंय. झेंडावंदन करायला दिलं म्हणून पालकमंत्री पद दिलं असं होत नाही, असं विधान मंत्री भरत गोगावले यांनी केलंय. युतीमध्ये काही गोष्टी वाटून घ्याव्या लागतात, असंही गोगावले म्हणालेत. तर राज्य सरकारकडून महाराष्ट्र दिनी झेंडावंदन करणाऱ्या मंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे.